अ, यातील फिर्यादी नामे राजीव अ, गणेश राजू राजभर यांनी आपले वडील राजू राजभर अ, यांनी अ, काही आरोपी अ, नाव राजीव कुमार, रजनी सिंह आणि हनुमंता गुंडे आणि महादेव फुले या चार व्यक्तींकडून हातउसने पैसे घेतले होते. सदर हातउसने पैसे त्यांनी परत केले तरी व्याजच्या कारणास्तव ते वारंवार त्याच्याकडे तगादा लावत होते पैशांचा आणि त्या अनुषंगाने काल परवा त्यांच्या घरी येऊन त्यांनी त्यांना धमकी दमदाटी केलेली होती. अ, त्या अनुषंगाने निगडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर तीन ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ, तीनशे बावन्न, तीन पाच तसेच महाराष्ट्र सावकारी अधिनियम कलम एकोणचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल अ, काल रात्री वीसशे वाजता दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने आरोपी नामे राजीव कुमार व रजनी सिंह या दोन आरोपीला अ, निगडी पोलीस स्टेशनने अटक केलेली आहे. उर्वरित दोन आरोपींचा शोध अ, क्राईमची टीम तसेच झोनची टीम, दोन्ही टीम शोध घेत आहेत. लवकरच आरोपी अटक होतील.
एकूण किती आरोपी आहेत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल?
सदर गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत. दोन आरोपी अटक आहेत, दोन आरोपींचा शोध चालू आहे.